नमस्ते, माझं नाव बाबासाहेब सौदागर गाडे, मुक्काम कोनेरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आणि हा जो प्लॉट आहे तो साधारणपणे एक एकराचा आहे. केशर आंबा पंचावन्न झाडं आहेत. त्यानंतर हापूस आहे, संत्री, मोसंबी, चिक्कू, पेरू, सीताफळ, जांभूळ, त्यानंतर नारळाची झाडं आहेत. काही जाती आहेत की दोन वर्षात फळ येणाऱ्या, दुसरी शावळ जात आहे. तर आणि त्यानंतर डोक्यात आलं की आपण आंतरपीक घेऊया आणि म्हणून मिक्स अशा प्रकारचे फळभाज्या, पालेभाज्या या ठिकाणी लावलेल्या आहेत. हा जी लाईन आहे या ठिकाणी हे गवार आहे. म्हणजे दोन महिन्यामध्ये कशा प्रकारची एक बास्केट तयार व्हावी आपल्याला सगळ्या भाज्यांची, तर अशा पद्धतीनं एक नियोजन केलेलं आहे. तर भेंडी आहे, गवार आहे, त्यानंतर हा पुढचा जो प्लॉट आहे तो वांग्याचा आहे. वांगी, पुढं कोबी आहे, मिरची आहे, टमाटे, ज्या अशा पद्धतीचे हे जे शेती आहे त्या ठिकाणी वेळोवेळी त्याचे फवारण्या घेतलं करतो आहे आणि त्यामुळं अतिशय चांगल्या प्रकारचे वांग्याची आता हे महिना आणखी होणार आहे. वांग्याची रोपं, कोबी पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की त्या ठिकाणी व्यवस्थित वेळोवेळी त्यावर फवारणी केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, हे कोबी, ही मिरची, हे नंतर हे मिरचीचे रोपं लावलेले आहेत. चांगल्या पद्धतीनं त्याला आता फुलं लागलेले आहेत. हे कोबी आहे, कोबीचे सुद्धा गड्डे तयार होऊ लागलेले आहेत. हे टमाटे पहा, आता बांधणी करण्याचं काम चालू आहे. टमाट्याचं फुलं लागलेले आहेत, अगदी व्यवस्थित त्या ठिकाणी रोपं तयार झालेले आहेत आणि काही दिवसामध्ये त्या ठिकाणी त्याला टमाटे सुरुवात होतील. म्हणजे या पद्धतीनं जर आपणही अशा पद्धतीनं जर शेती करू लागला तर चांगल्या पद्धतीनं शेती होऊ शकते. हे पूर्वीच्या मिरच्या आहेत, या ठिकाणी मिरच्या जर पाहिल्या तर मिरच्या अशा या ठिकाणी पहा किंवा कुठल्याही झाडांना अलीकडे इथं पहा. हे हापूस आंबा आहे. हापूसची चांगल्या पद्धतीनं हे झाडं तयार झालेले आहेत आता. बाकीचे काय ते केशर आहेत. आहे मोसंबी आहेत, मोसंब्या लागलेल्या आहेत. चांगल्या पद्धतीनं ची जोपासना केलेली आहे झाडांची. वेळोवेळी त्याला फवारणी, खतं दिलेले आहेत आणि त्यामुळे चांगल्या पद्धतीनं आता या मोसंबी आहेत, पेरू आहेत, पेरूला ते काजू आहे. हे आपल्या इकडं काजूसुद्धा कोकणात येत म्हणतात, परंतु इकडंसुद्धा चांगल्या पद्धतीनं हा फोटवा धरलेला आहे आणि इतक्या उंच झाडं आलेलं आहे. इथपर्यंत होतं हे आणले त्यावेळी, आता इथपर्यंत हे हे काजू आलेले आहेत. त्या ठिकाणी सुपारी आहे, ते सुपारीचं झाड आहे. हे सुपारी झाड आहे, आणल्यापासून तजेलदार आहे, काही याला कुठलाही प्रॉब्लेम नाही. यानंतर हे मटार आता एका आठ दिवस झाले लावून. आता कारली, दोडका असे काही प्लॉट केलेले आहेत. काकडी, ही काकडीचा हे प्लॉट केलेला आहे. मल्चिंग पेपर सगळ्या ठिकाणी वापरलेले आहेत, तणाचा त्रास होऊ नये म्हणून. काकडी आहे, कार या ठिकाणी दोडका आहे, ही दोडक्याचीच लाईन आहे. त्या ठिकाणी पुढं कारले आहेत. हां, शिमला मिरची आहे, मिरच्या लागा लागलेत आहे त्याला. हे पहा, फुलं लागलेत काही ठिकाणी, मिरची आहेत. हे पहा, इथं मिरची लागलेली आहेत आता. याला आहेत, याला आहेत, सगळ्याला मिरच्या चालू झालेत. घेवडा पुढं बीट आहे.
हे घेवड्याचे आहेत. आता या तर थोडेसे मोठे झाले की याला मांडव वगैरे सगळे कारले कारले दोडका, पुन्हा घेवडा याला थोडंसं मांडव तयार करून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं त्यांना येऊ शकेल. हां, हे मुळ्याचा प्लॉट आहे. एक, दोन आणि तीन मुळा मुळ्याचं सुद्धा चांगल्या पद्धतीनं साधारणपणे श्रावणमध्ये मुळा तयार होतो, पण जर केव्हाही आपल्याला मुळा आता बाजारात पाहायला मिळतात. यो योग्य प्रकारे त्याला जर आपण खत औषधं जर दिली तर चांगल्या प्रकारे त्याला ती मुळेसुद्धा येऊ शकतात. आणि ही बीट आत्ता आलेत, छोटे छोटे आता रोपं आहेत. एक पाच सहा दिवस झालं लावून, काही दिवसातच. तर एकंदरीत या पंधरा भाज्या आहेत. या पंधरा भाज्या साधारणपणे एक दोन महिन्यामध्ये तयार होऊ शकतात. एक पंधरा भाज्यांची एक बास्केट तयार होऊ शकते आणि मग आपणाला होम टू होम डिलिव्हरीसुद्धा किंवा या ठिकाणाहून सुद्धा नेता येतं. तर अशा पद्धतीनं हा आम्ही एक छोटासा एक प्लॉट तयार केलेला आहे सगळ्या प्रकारच्या भाज्या. आणि बरंचसं पुढचं नियोजन आहे, ते नियोजन नंतर पुढच्या शेतामध्ये टप्प्याटप्प्यानं आम्ही करत आहोत. पुढं डाळिंब वगैरे किंवा इतर काही जे नियोजन आहे ते पुढच्या टप्प्यामध्ये आहे. पहिला टप्पा सक्सेस झाल्यानंतर त्यानंतर ते गा एक गीर गाय घेतलेलं आहे आरोग्यासाठी, दूध चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी घास लावलेला आहे. आणि विहिरीला या ठिकाणी पाणी आता भरपूर आहे. तुम्ही जर पाहिलं तर विहीर भरलेले आहे पहा, पूर्ण विहीर भरलेले आहे. आणि सर्व हे ड्रीपवर आहे, ड्रीप केलेले आहे. नारळाची झाडं कडेने लावलेले आहेत. थोडंसं आणखी पाऊस यावर्षी भरपूर असल्यामुळं तण पुन्हा पुन्हा काढल्यानंतरही तण झालेलं आहे. हे काम चालूच आहे. तरी इथं हा छोटासा प्लॉट आहे. आपणही आपल्या जर तयारी असेल मनाची तर आपणही करू शकता चांगल्या पद्धतीने.